नवनवीन साड्या पैठण्या खरेदी करण्याकडे स्त्रीचा कल असतो. टिळकवाडी येथील रामायण बंगल्यासमोर जरीकाठ हे आकर्षक साड्यांचे दालन आजपासून नाशिककरांसाठी खुले करण्यात आले आहे. अंजना मगर यांच्या शुभहस्ते आणि प्रमुख उपस्थितीत सुरू करण्यात आलेल्या जरीकाठ या साड्यांच्या शोरूममध्ये दोन हजार पासून तर तब्बल तीन लाख पैठणी उपलब्ध असून भारताच्या नामवंत शहरातील अस्सल पैठणी, कांजीवरम, गडवाल, बनारसी आणि इतर साड्यांच्या सुंदरतेचा अनुभव घेण्यासाठी नाशिककरांच्या सेवेत जरीकाठ हे साड्यांचं भव्य दालन खुलं करण्यात आलेलं आहे. अस्सल मराठमोळ्या स्त्रीच्या अंगावर आकर्षक डिझाईनची साडी, पैठणी शालू असेल तर तिचं सौंदर्य आणखीन उजळून दिसतं आणि त्यामुळेच पारंपरिक कांजीवरम, कोरवाई कांजीवरम, जरी ब्रोकेड कांजीवरम, बॉर्डर नसलेली कांजीवरम, कांचीपट्टू कांजीवरम, checks Kanjeevaram, classic Kanjeevaram, thread brocade Kanjeevaram, temple border Kanjeevaram, फुलांची कांजीवरम, टेम्पल बॉर्डर सिल्क साडी, तर बनारसी साड्यांमध्ये कतन बनारस, छत्तीर बनारसी, जॉर्जेट बनारसी, जंगला बनारसी, तंजोई बनारसी, कटवर्क बनारसी, टिश्यू बनारसी, बुट्टीदार बनारसी, जामदानी बनारसी असे अधिक प्रकार या जरीकाठ साड्यांच्या दालनामध्ये स्त्रियांसाठी उपलब्ध आहेत. याशिवाय अस्सल मराठमोळ्या पैठणी साड्यांमध्ये बांगडी मोर पैठणी, ब्रॉकेड पैठणी, मुनिया ब्रॉकेड पैठणी, काळी चंद्रकला पैठणी, संगीत पैठणी, एक होती पैठणी, पेशवाई पैठ पैठणी अशा असंख्य प्रकारच्या पैठणी महिलांना जरीकाठ इथे खरेदी करता येणार आहेत.
नमस्कार सगळ्यांना, मी शीतल सारंग मगर, मी जरीकाठ या शोरूमची संचालिका आहे. आज आम्ही या दालनाची ओपनिंग केली आहे. अं, हे दालन आहे अं, टिळकवाडीमध्ये अं, रामायण ब- बंगल्याच्या समोर. माझ्या दुकानात पाचशे पासून तर अनगिनत साड्या भेटतील. जे मला बनारसी, अं, कांजीवरम, पैठणी, डिझायनर साडी अशा सगळ्या अ, साड्या भेटतील. माझ्या दुकानात ह्या ह्यासाठी यावा कारण मी मा- पूर्ण इन भारतातून फिरून स्वतः जाऊन साड्या घेऊन आलेली आहे. सगळ्या नाशिककरांना विनंती आहे की अ, सगळ्यांनी या दालनाला, जरीकाठला अ, नक्की भेट द्या.
हॅलो नाशिककर, तुम्ही एकदा जरीकाठला नक्की भेट द्या. मी इथून रस्त्याने चालले होते तर मला नवीन ओपनिंग दिसली, आता इतक्यातच ओपनिंग झाली, मी इथे आली. खूप छान व्हरायटी आहे. तुम्ही अ, नाशिककरांनी या, अवश्य भेट द्या. मी आता अ, दोन साड्या घेतल्या आणि मी आता चालली आहे, तर तुम्ही नक्की अवश्य भेट द्या. खूप छान साड्या आहेत, खूप म्हणजे खूप छान साड्या आहेत.
एस न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.